माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. आज बुधवार, कोजागिरी पौर्णिमा, पौर्णिमेचे गाणे. पौर्णिमेचे रात चमके गगनात, पौर्णिमेचे रात चमके गगनात, अंबिका आली माझ्या ग आज भजनात, अंबिका आली आली माझ्या भजनात. पौर्णिमेची रात चमके गगनात, चमके गगनात, पौर्णिमेची रात चमके चमके गगनात, अंबिका आली बाई माझ्या भजनात, अंबिका आली बाई माझ्या भजनात. 9 दिवस नवरात्रीचं जागरण रात्रभर, 9 दिवस नवरात्रीचं जागरण रात्रभर, तुझ्या जागरणाला कोण गाईल मधुर, तुझ्या जागरणाला कोण गाईल मधुर. अग मन लावून रमले गोंधळात, अग मन लावून रमले गोंधळात, अंबिका माझी आली आली भजनात, अंबिका आली माझी आली भजनात. पौर्णिमेची रात्र चमके चमके गगनात, पौर्णिमेची रात्र चमके गगनात, अंबिका आली बाई भजनात, अंबिका आली माझी भजनात, अंबिका आली माझ्या भजनात. दुःख माझ्या हरण्या पावला तुझा गोंधळ, दुःख माझ्या हरण्या पावला तुझा गोंधळ, गोंधळात वाजे किती मधुर संबळ, गोंधळात वाजे तुझा किती मधुर संबळ. पौर्णिमेची रात चमके चमके गगनात, पौर्णिमेची रात चमके चमके गगनात, अंबिका आली बाई माझ्या भजनात, अंबिका आली बाई माझ्या भजनात. पौर्णिमेची रात चमके चमके गगनात, अंबिका आली बाई माझ्या भजनात. सूर्याचं हरण तसं रूप तुझं देखणं, सूर्याचं हरण तसं रूप तुझं देखणं, झाला आनंद चोहीकडे वाजे सनई चौघडे, झाला आनंद चौघडे चौकडे वाजे सनई चौघडे. आनंदात नावने रूप तुझे हृदयात, आनंदात नावने रूप तुझे हृदयात, अंबिका माझी आली आली भजनात, अंबिका आली माझी माझ्या भजनात. पौर्णिमेची रात्रबाई चमके गगनात, पौर्णिमेची रात्रबाई चमके गगनात, अंबिका आली ग माझ्या भजनात, अंबिका आली बाई माझ्या भजनात. पौर्णिमेची रात्र चमके चमके गगनात, पौर्णिमेची रात्र बाई चमके गगनात. अंबिका आली बाई माझ्या भजनात, अंबिका आली बाई माझ्या भजनात, अंबिका आली बाई माझ्या भजनात. अंबिका माता की जय, धनाई पुणे माता की.